आहे फेरीबोटमध्ये आणि आम्ही पण जाणार आहोत फेरीबोटमध्ये. डायरेक्ट नेम धरून ते काजू काढण्यासाठी गेलेले आहेत.
10 रुपये, 10 रुपये प्लेट.
संदीप घुमरे.
भेळ रेडी होत आहे.
तो काय आम्ही जेवणाचा माहोल बनवलाय.
त्यांच्यासाठी पण एक नंबर एक्सपिरियन्स आहे. म्हणजे आता मच्छी घेतली आम्ही. हॅलो गाईज, तर आता आहोत आम्ही गणपतीपुळ्यामध्ये आणि सकाळचे I think 7:30 वगैरे वाजले असतील. तर रात्रभर मस्तपैकी आराम वगैरे करून आता आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहोत. आणि काल मी अजिबात ब्लॉगमध्ये नसेल because of मी खूप जास्त दमलेले, कारण की मी काहीच केलं नाही, वगैरे चालू होत्या दिवसभर.
मला आहे ना वॉमिटिंग
म्हणजे जे जे खायचे ना ते तेच डायरेक्टली बाहेरच निघायचं because of इथे भरपूर आपले वळणं आहेत, घाट आहेत, त्याच्यामुळे सगळं जवळजवळ बाहेरच निघायचं जे जे खायचे ते. आणि त्याच्यामुळे खूप जास्त दमलेले, अजिबात पोटात काहीच काहीच नव्हतं माझ्या. तर आता आम्ही चाललेलो आहोत दर्शनासाठी गणपती बाप्पाच्या.
हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या चॅनलवर आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आपला कोकणातला दुसरा दिवस आणि कोकणात आलं आणि गणपतीपुळ्यामधल्या गणपतीचं, महागणपतीचं दर्शन घेतलं नाही असं होऊ शकत नाही. तर आज आलेलो आहोत आपण गणपतीपुळ्यामध्ये. रूमवर गेलो, जेवण वगैरे केलं आणि झोपी गेलो आणि सकाळी आता लवकर उठून दर्शनासाठी निघालेलो आहोत. आता चहा नाश्ता घेऊन आम्ही पुढे निघणार आहोत.
मुंबई अरे ते पुढे आणलं मध्ये.
तर इथे तुम्ही स्वराज्याचा सॉन्ग ऐकलाच असेल, किती भारी वाटतोय ना. आणि इथे स्वराज्याला आणि आराध्याला अशा दोन टी शर्टही घेतलेल्या आहेत इथून जाताना.
त्याच्यावर आम्ही आलेलो आहोत आता गणपतीपुळेच्या मंदिरामध्ये चाललेलो आहोत दर्शनाला. तर दर्शनाकडे चाललेलो आहोत आम्ही, दर्शन रांगेला आम्ही लागणार आहोत.
मोठ्याने बोला ना.
गणपतीपुळ्याच्या नवसाला पावणाऱ्या गणपतीचे मंदिर देखील निसर्गाच्या कुशीत आहे, समुद्राच्या किनारी आहे. हे दृश्य मनाला शांती आणि समाधान देणारे होते. प्रवेशद्वाराजवळ गेलो तर ही भली मोठी गर्दी उंदीर मामाच्या कानामध्ये स्वतःच्या इच्छा आकांक्षा सांगण्यासाठी. बाप्पाचं दर्शन घेतलं आणि बाहेर पडलो. दर्शन घेताना मला कॅमेरा ओपन करावासा वाटला नाही. बाहेर पडलो नि हा असा अफाट समुद्र एवढ्या जवळ पाहून थोडीशी मनात भीतीच वाटली. पण या समुद्राच्या लाटांप्रमाणे आपणही आपल्या आयुष्याच्या संकटांना कणखरपणे तोंड द्यावे असे वाटले आणि या लाटांचा अनुभव व आनंद लांबूनच घेतला, कारण खूप मोठ्या लाटा होत्या. जास्त शहाणपणा करावासा वाटला नाही आणि तेही सोबत दोन मुलांना घेऊन तर नाहीच नाही.
हॅलो गाईज, तर आपण आलेलो आहोत कुठे तो माहित नाही आम्हाला. <laughs> तर इथून आहे ना म्हणजे गाडी आहे ना, सगळ्यांना उत्सुकता वाटते. तर आता सगळ्यांना उत्सुकता वाटते सगळ्यांचे.
किती मोठी शिप आहे ही. बस पण गेलेली आहे त्याच्यामध्ये. चला.
तर सगळ्यांना क्युरियोसिटी आहे की कसं काय जाता येते.
तर आता आम्ही फेरी बोटने जाणार आहोत डायरेक्ट दापोलीला. तर हे बघा, हे फेरी बोट आहे, चाललेली आहे. आता फेरी बोटमध्ये गाडी चाललेली आहे आणि इकडे पण आता दुसरी गाडी येईल. ही गाडी आली, ही पण चाललेली आहे फेरी बोटमध्ये. लाल गाडी आलेली आहे, त्याच्या पाठीमागे आमची क्रुझर आहे, तर ती क्रुझर पण येईल, क्रुझर पण येईल. बघा, फेरी बोटने आम्ही आता निघतोय. ती क्रुझर आली आमची. आता आम्ही क्रुझरमध्ये, क्रुझर पण आमची जाणार आहे फेरी बोटमध्ये आणि आम्ही पण जाणार आहोत फेरी बोटमध्ये डायरेक्ट दापोली आणि आंजर्ले. ही आमची क्रुझर चाललेली आहे बघा फेरी बोटमध्ये. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत बाप्पाचं दर्शन करायला. आमची फॅमिली आहे सोबत आणि आम्ही हेदवीच्या गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. मात्र यांना इथं काहीतरी कुठलं तरी झाड दिसलं आहे आणि त्या काजूचं झाड दिसलेलं आहे आणि त्या काजूच्या झाडामागे आता नेम धरून हे काजू काढण्यासाठी गेलेले आहेत.
आपण हेदवी येथील दशभुजा गणेश मंदिराजवळ पोचलेलो आहोत. हिरव्यागार जंगलात टेकडीवर बांधलेलं एक सुंदर मंदिर. बुद्धीचा स्वामी गणेशाची येथे स्थापना केलेली आहे. स्थानिक कथेनुसार पेशवे काळात केळकर स्वामी नावाच्या गणेश भक्तांनी पुण्यात पेशव्यांची भेट घेऊन 1 लाखाची निधी मिळवली. गणपतीची मूर्ती वैशिष्ट्यपूर्ण असून 10 हातांची आहे. मंदिराचा परिसर अतिशय प्रसन्न, आल्हाददायक आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे. मंदिर परिसरात बारमाही पाण्याचे स्रोत उपलब्ध आहेत. रक्षकाचे प्रतीक असलेल्या या गणेशाच्या मूर्तीला 10 हात आहेत म्हणून दशभुजा असे नाव पडले आहे. काश्मीरमध्ये कोरीव काम करून नंतर येथे आणली गेली आहे. गणेशाच्या 10 हातांमध्ये त्रिशूल, धनुष्य, गदा, चक्र, शंख, परशु, कमळ, तुटलेला दात, भाताचे कणीस आणि मोदक असे आहेत. हे कलाकारी निश्चितच आवर्जून पाहण्याजोगी आहे.
तर मस्तपैकी हेदवीच्या गणपतीचा दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि इथे आम्हाला पेट्रोल पंपावर हे पाण्याचे बॉटल्स भरलेले आहेत, भरून भेटलेले आहेत दोन. आणि इथे थोडे मागं पुन्हा येऊन आम्ही इथे जेवण करायला बसलेलो आहोत. तर मच्छी आम्ही ऑलरेडी घेतलेली होती बघा. ही मच्छी आपण गणपतीपुळ्यावरनं निघताना ही मच्छी घेतलेली आहे. तर काकू साफ करतायत
कोलीन बाईचं सगळे पाय दिसतात.
आणि ते इथे सगळं जेवण करत आहे. मनीषा बाई, प्रज्ञा आहो आमचे काहीच नाही करणार.
कांदा ना, कांदा कांदा कांदा.
कांदे कापतायत, कांदे. पूनमताई आणि तिकडे स्वराज्य. बारीक कापत आहे ती. इथे आपली कोलबीचा रसा झालेला आहे, मस्तपैकी काकूनी केलाय.
टाकू का नव?
आणि इथे भात चालू आहे. तर जरा हवा असल्यामुळे गॅस जरा कमी चालतोय, त्याच्यामुळे जरा सगळं रेडी झालेलं आहे. फक्त आता
भाकरी कमी पडतील.
इथं प्रीतीताईने आंब कापाची जोर लावले.
टेस्ट करून दाखव कसा आंबा आहे.
आणि इथं आमचे जेवण पटापट होत नाही, सगळं तयारी झालेली आहे. मच्छी अजून वाट बघते डोळे मोठे करून. इथं आमचा विश्वम काय खातोय, कुठे आहे बाय? आणि इकडे मनीषानी चूल पेटवायची तयारी चालू केलेली आहे. आणि आमच्या काकू कुऱ्या येटलतात. काकूनी आमच्या फास्ट फास्ट जेवण केलेलं आहे पटापट. भाव असला का त्या पटापट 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 पटापट.
हा, मीठ मसाला घ्या.
बेल रेडी होत आहे.
हा मामी, मीठ आम्ही आणतो थांब बाबा. नको का? बरं, मीठ टाका.
MIचा होता, तो नाही आला.
मीठ.
यो सिंधुदुर्गचा संदीपान भुमरे तो आला.
स्पेशल वेल आहे.
बाबू थांब, बाबू उष्टा नको, बाबू उष्टा नको.
इस्लामपूर.
ते फोडले नाही, फोडले नको मग.
हिंगोली. ए, त्याला जराशी डिश मध्ये देतो बरोबर, एक एक जण जा.
देते थांब, देते थांब.
घे घे तुला.
अरे थांब, बनवू
मामी व्लॉग चालू आहे.
कोणला? डिश.
विशाल पाटील.
घे धर.
डिश कल्या.
अय, थांब.
डायरेक्ट
अरे
घे घे, हा घे.
पक्ष आहे, पक्ष आला.
वलन
सातारामधून उदयनराजे भोसले, भाजपा.
मामा काय काढू व्हिडिओ?
शाहू महाराज, कोल्हापूर, काँग्रेस. सांगलीमधलं धैर्यशील माने.
फोडली रे. अरे बाबू गप रे, घेत ना घ्या ना.
शिरूरमध्ये अमोल कोल्हे. तुझा
अरे बेल बेल घे.
बेल काय ये.
ए, बरणी पाणी घे, ते बरणीची पाणी घे.
नको नको का, नको मला
ए ताई, माया.
बरोबर, बरणीची पाणी घे. होय.
माया पण
बंद कर व्लॉग.
चला.
हा बोल, व्लॉग चालू आहे.
असू दे, करूया. गाईज, मामीने भेल बनवलेली, परत आज पण काल पण बनवलेली. आता काल प्रीती मामीने बनवलेली आणि त्याने एवढा मोठा बांधव होता.
त्याने ना मी पूर्ण फ्लॅट होतो, पूर्ण वकून वकून.
ट्रॅव्हलिंगची मुलं.
गाईज, उद्या काल वॅक वॅक डे होता.
इथं ऑलरेडी चूल होती, तर यांनी मस्तपैकी फायदा करून घेतलाय. आणि हा भाजीवाला माणूस आहे, त्याचा चाललेला आहे काहीतरी फ्राय भात.
घरी आपण AC मध्ये जेवतो, पंख्यामध्ये जेवतो, TV बघत मजा मारत जेवतो.
त्याला पण माहिती.
पण आज जो काय आम्ही जेवणाचा माहोल बनवलाय, बाहेर जेवणाची जी मजा असते ना ती वेगळीच.
मामी मामी
आणि याच्यामध्ये काहीच नसला तरी एवढा टेस्ट लागते ना जेवणाला बाहेरच्या. जे आपण जेव्हा फिरायला जातो कुठल्या तरी शेतात माळ्यात बसून जो जेवण बनवतो. पहा मच्छीची कढी बनवली कोलबीची आणि बागडे फ्राय केलेत, राईस बनवलाय, भात आणि चोरवलेले आंबे पण दिसतील तुम्हाला तिकडे.
कालो
आणि आणखी परत काय आहे बघून घ्या.
किती दिवस लागले?
बाव आहे बघ, बाव बघ, बाव.
बस.
तर इथे आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि निघायच्या तयारीला लागलेलो आहोत. तर आराध्य इथं गेम खेळतोय एकटाच आणि सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि माझा स्वराज्य जेवण वगैरे मस्तपैकी थंडगार वातावरणात, म्हणजे इथे हवाच लय भारी लागते. तर इथे दोघंही मस्तपैकी एक झोप काढलेली आहे यांनी. हॅलो गाईज, तर आता पुन्हा एकदा आपल्याला सेकंड जेटी लागलेली आहे.
मला सेकंड
आपण जेवण वगैरे केलेलं आहे दुपारचा आणि आता आपण गुहागरमध्ये आहोत. आणि हे बघा आपली माणसं उतरत आहेत गाडीमधनं आणि आपल्याला सेकंड जेटी लागली. आणि ह्या माणसाला जास्त उत्सुकता असते, म्हणजे फर्स्ट टाइम ती जेटीमध्ये बसले, ती हे सगळीच त्यांना लय भारी वाटतंय जेटीमध्ये बसायला. म्हणजे मीन्स जेटीमधनं गाडी जाते ना, पाण्यामधनं आपली गाडी सुद्धा आपण नेऊ शकतो त्या साईडला, हेच त्यांना भारी वाटतंय, इंटरेस्टिंग वाटतंय.
मला भीती वाटत होती पण मी बसलो नंतर.
तर इथे आमचा एक माणूस आहे ना, चप्पू दीदी, ती घाबरते पण अशी इथून जाताना घाबरत नाही. आणि माझा हा पोऱ्या जो 2 दिवस गायब होता, हा बघा कुठे होता काय माहित नाही, ते नंतर सांगेन तुम्हाला. तो गुडूप झालेला जरासा. माझ्या पिल्लू उठलेला आहे, झोपलेला होता तो. क्युटी ब्युटी पाय माझी.
थांब थांब थांब, किती लागलाय.
हो पाणी कुठे, मम्मम कुठे, दाखव दाखव मम्मम कुठे आहे भरपूर. हा, कुठे मम्मम भरपूर कुठे तिकडे आहे ना.
तर आता आम्ही धोपवे टू दाभोळ असा प्रवास करत आहोत आणि हा जो एक्सपिरियन्स आहे तो म्हणजे बोलण्यात मी त्याचं वर्णन करू शकत नाही. एक नंबर एक्सपिरियन्स आहे आमच्या सगळ्यांसाठी, माझ्यासाठी तर आहेच, पण इथे आमची जी पोरं बसलेत ना, पोरं, माझा छोटा आणि सगळीच मोठी, त्यांच्यासाठी पण एक नंबर एक्सपिरियन्स आहे. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे आता आम्ही दाभोळला पोहोचलेलो आहोत आणि माझी मैत्रिणी तेच दिलेली आहे, तिचं नाव पूनम आहे. तिला कॉल करून झालेला आहे. बघू आता कॉलचा रिप्लाय सध्या आला नाही, बहुतेक ती बिझी असेल.
नाही चल.
पण याच्या अगोदर तिचे कॉल येऊन गेलेले आहेत मला की आलीस का, आलीस का म्हणून. पण I think आता ती बिझी असेल तर तिने काय रिप्लाय दिला नाही.
हो.
हा.
पाऊस पाऊस आहे बघ, पाऊस आहे बघ. राहू दे गे बाजूला गाडी.
हॅलो गाईज, तर आता आपण आलेलो आहोत हरणे बंदरावर आणि मच्छी घेऊन आपण इथे पुढे पुढे अंजरल्याला जाणार आहोत. थोडेफार माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मच्छी मार्केट बघायला भेटेलच, पण या व्हिडिओमध्ये थोडंफार मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेन.
रिक्षा आपली ते बोलायला आलतो ते आपले हे कुठं आहेत कोलतीच्या कोलतीवाल्या.
तर
काय नाही व्हरायटी शुभतावर मार्केटचा.
अरे काकू, आताच हे झालं असती, आताच बोली लागली असं.
पापलेट बघ ते.
आता मच्छी घेतली आम्ही थोडीफार, थोडीफार म्हणजे कोलबीच घेतले आणि आता इथे आपण आईस्क्रीम घेतो आहोत आणि गोळा.
तुझ्या आणि मामाच्या इथे.
नाही.